नमस्कार, Marathi Annapurna Delights तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर असे हे मस्त गुबगुबीत फुगलेले आलू पराठे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. आलू पराठा बनवत असताना तो बिघडण्याचं एकमेव कारण म्हणजे पराठ्याचं सारण पातळ होणं आणि यामुळे पराठा लाटताना फुटतो किंवा त्यातलं सारण बाहेर येतं. तर त्यासाठी आज आपण काही टिप्स बघणार आहोत. सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही पराठा बनवला तर पराठ्यामध्ये तुम्ही भरपूर सारण भरूनसुद्धा पराठा अजिबात फुटणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पराठ्यांसाठी किंवा इतर पदार्थ बनवताना जेव्हा बटाट्यांपासून सारण तयार करायचं असेल तेव्हा शक्यतो बटाटा जास्त जुना किंवा जास्त नवा वापरू नका. तर असा हा इंदोरी बटाटा वापरा. हा बटाटा वरच्या बाजूने छान प्लेन असतो, थोडासा पिवळसर रंग असतो किंवा वरच्या बाजूने थोडीशी चकाकी असते. ज्या बटाट्याच्या सालीवर सुरकुत्या पडलेल्या असतील किंवा हाताने दाबल्यानंतर थोडासा मऊ जाणवत असेल तर असा बटाटा उकडल्यानंतर तो जास्त पाणी शोषतो आणि यामुळे सारण पातळ होतं. तर जवळपास पाव किलो बटाटा इथं मी वापरलेला आहे. आता बटाटा उकडवताना इथं मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तुमच्याकडून बटाटा जास्त शिजला जात असेल तर कुकरऐवजी तुम्ही कढाईमध्ये सुद्धा बटाटा उकडून घेऊ शकता. फक्त बटाटा अधेमध्ये चेक करून बघायचा, म्हणजे बटाटा शिजल्यानंतर पटकन समजतो. बटाटा शिजेपर्यंत आपण पराठ्यांसाठी लागणारं कणिक भिजवून घेऊया. तर इथं मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पराठा छान खरपूस व्हावा यासाठी इथं मी दोन टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि यानंतर यामध्ये मी एक टीस्पून साखर घातलेली आहे. साखरेमुळे पराठ्याला छान सोनेरी रंग येतो. हे सगळे कोरडे पदार्थ व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर नेहमी आपण चपाती करताना जसं कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीचं कणिक आपण इथं भिजवून घेणार आहोत. शेवटी यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी कणिक मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवूया आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांसाठी कणिक आपल्याला भिजू द्यायची आहे. त्यानंतर सारणासाठीचं वाटण तयार करून घेऊ. तर इथं मी एक टेबलस्पून धणे आणि अर्धा टेबलस्पून जिरे हलकेसे भाजून घेतलेले आहे. आता सुरुवातीला हे दोन्हीही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला मिरचीचा तिखटपणाचा अंदाज घेऊन हिरवी मिरची घालायची आहे. तर इथं मी चार ते पाच हिरव्या मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी न टाकता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. बटाटे उकडून थंड करून घेतल्यानंतर यावरची साल मी काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला एका किसणीच्या मदतीने किसून घ्यायचे आहेत. तर सगळे बटाटे किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला इतर साहित्य टाकून घ्यायचं आहे. सर्वात आधी यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेऊया. नंतर यामध्ये मी एक टेबलस्पून गरम मसाला वापरलेला आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हळद टाकून घ्यायची आहे. पाव टेबलस्पून चाट मसाला आणि थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे सगळे पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत.
सगळे पदार्थ बटाट्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे सारण अजिबात हाताला चिकटत नाही. याचा अर्थ सारण आपलं व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. तर इकडे कणिकसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, सारणसुद्धा तयार आहे. आता यानंतर पराठे तयार करायला घेऊया. त्याआधी थोडंसं तेल लावून आपल्याला कणिक पुन्हा मऊ करून घ्यायचं आहे. आता कणकेमधून पिठाचा एक गोळा बाजूला काढून घेऊया आणि दोन्ही हातांच्या मदतीने या पिठाच्या गोळ्याला आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हवं तर वरून थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कणिक आपल्या हाताला चिकटणार नाही. या पद्धतीने अवघड वाटत असेल तर तुम्ही पुरी लाटून सुद्धा यामध्ये सारण भरू शकता. आता यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरल्यानंतर दोन्ही अंगठ्यांच्या मदतीने अलगदपणे आपल्याला हे सारण आतमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पिठाचा गोळा बंद करून घ्यायचा आहे. सारण जर बाहेर येत असेल तर पुन्हा आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा गोळा बंद करून घ्यायचा. जास्तीचं पीठ असेल तर बाजूला काढून घ्या, पीठ कमी असेल तर तसंच ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. आता हा तयार केलेला उंडा दोन्ही हातांच्या मदतीने चपटा करून घ्यायचा आहे, म्हणजे सारण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं आणि पराठा लाटताना फुटत नाही. पुरणपोळी लाटतो त्या पद्धतीनं हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पराठा लाटून झालेला आहे. आता यानंतर आपण पराठा भाजून घेऊ. पराठा भाजण्यापूर्वी सर्वात आधी आपल्याला पॅनला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता यावरती पराठा टाकून घेऊया. पराठा टाकण्यापूर्वी पॅन जास्त गरम नसला पाहिजे, नाहीतर पराठ्याची पहिली बाजू करपू शकते. त्यामुळं तवा लो टू मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर पराठा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आवडीनुसार तूप किंवा तेल लावून दोन्हीही बाजूनी पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर सांगितलेल्या टिप्स वापरून या पद्धतीने पराठा एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.